तर मंडळी, आज आपण बनवलेला आहे चिकनचा असा झणझणीत मस्तपैकी रसा. तर हा रसा बनवायला काय काय साहित्य लागतं आपल्याला, चला तर मग आपण रसा बनवायला सुरुवात करूया. मस्त कांदा कापून छान असा फ्राय करून घेतलेला आहे, मस्त तांबूस करून घेतलेला आहे. नंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं छान असं परतून तो पण छान तांबूस करून घेतलेला आहे. आणि हे सगळं वाटण मी नंतर एकत्र केलेलं आहे. या वाटणामध्ये मी लसूण घातलेली होती आणि नंतर हे वाटण थोडा वेळ थंड करत ठेवलेलं होतं. थंड करून झाल्यावरती हे वाटण आपल्याला एका भांड्यामध्ये घालायचं आहे मिक्सरच्या आणि छान अशी त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मी इथे लिशियसचं चिकन ऑर्डर केलं होतं, ऑनलाईन चिकन हे ऑर्डर केलेलं होतं. लिसियसचं चिकन खूप छान असतं आणि स्वच्छ असतं, क्लीन असतं. तुम्हाला फक्त ते धुवून घ्यायचं असतं, साफ करायची गरज पडत नाही. तुम्हाला जसे पीसेस हवे तसे तुम्ही पीसेस करून घेऊ शकता. तर मी चिकन छानपैकी धुवून घेतलेलं आहे. गॅसवरती मस्त एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी छान तेल ओतलं. तेल तुमच्या आवडीनुसार हवं तेवढं टाका, छान तर्री आली पाहिजे. त्यात मी कांदा फोडणीला घातलेला आहे. एका साईडला चिकनमध्ये मी लाल मसाला घरगुती घातलेला आहे, थोडी हळद घातलेली आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला घातलेला आहे. ते पण तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकायचं आहे. हे सगळं आपण फोडणीला घालायचं आहे. मस्तपैकी छान अशी फोडणी द्यायची आहे. सगळं परतून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण ह्याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्या ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण काढून घेतल्यावरती राहतं मसाला, त्यामध्ये पाणी टाकून ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला जसं पाणी हवं तसं तुम्ही पाणी ॲड करा. वरतून छान कोथिंबीर घाला आणि मस्तपैकी सगळं एकजीव करून कुकर लावून घ्या. कुकरचं झाकण लावून शिटी लावा. छान मस्त 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्या आणि चिकन छान शिजेल आणि असं मस्त चिकन तुमचं रेडी झालेलं आहे.